हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल लर्न अँड ग्रोमध्ये. या चॅनलवर आपण टीईटी एक्झाममधील मागील वर्षी जे प्रश्न विचारलेले आहेत त्याविषयी विश्लेषण करत आहोत. आज पाहणार आहोत आपण टीईटी परीक्षेतील पेपर नंबर 1मधील 2021चं मराठी व्याकरण जे आलं होतं ते पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. म्हणजे टीईटी एक्झाममध्ये कशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारलेले असतात आणि तुम्हाला अभ्यास कशा प्रकारे करायचा आहे ते समजेल. आता पाहू पहिला प्रश्न पहा. टवटवीत शब्दाचा अचूक विरुद्धार्थी शब्द कोणता? आता बघा, पर्याय दिलेले आहेत 1 सतेज, 2 मलूल, 3 निसंदेह आणि 4 आहे कोरडे. तर याचं उत्तर आहे मलूल. कारण सतेज म्हणजेच काय, तर टवटवीत या शब्दाचा समानार्थी शब्द म्हणून सतेज हा शब्द वापरलेला जातो. आपल्याला इथं विरुद्धार्थी शब्द विचारलेला आहे म्हणून याचं उत्तर येणार आहे मलूल. पुढचं बघा, आता इथं काय म्हटलेलं आहे, निसंदेह आणि कोरडा. तर निसंदेहाचा विरुद्धार्थी शब्द येतो संदिग्ध आणि कोरडाचा विरुद्धार्थी शब्द येतो ओला. म्हणजे हे तिन्ही पर्याय बाद होतात आणि उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न आहे, आता थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरू करूयात. या वाक्यातील चूक ओळखून दुरुस्ती सुचवा. पर्याय 1 सुरू करूया, सुरू करूया. पर्याय 2 कार्यक्रमाला, त्याच्याऐवजी कार्यक्रम वापरलेला आहे. पर्याय क्रमांक 3 वेळात, त्याच्याऐवजी वेळेत. पर्याय क्रमांक 4 वाक्यात कोणतीही चूक नाही. तर पहा, जर आपण बोलायला गेलो तर आता आपण काय म्हणतो, आता थोड्याच वेळात कार्यक्रम सुरू करूया. आपण काय म्हणतो, कार्यक्रम सुरू करूया, कार्यक्रमाला म्हणत नाही. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर येतं. कार्यक्रमाला ऐवजी काय वापरायचं आहे तिथं, कार्यक्रम असं वापरायचं आहे. <coughs> सॉरी. पुढचा प्रश्न बघा, तिसरा प्रश्न आहे, साखरवाडी या शब्दात खालीलपैकी कोणता शब्द नाही? पहिला पर्याय आहे साखर, 2 सार, 3 वडी आणि 4 आहे साडी. तर पहा, साखर हा पण शब्द या शब्दामध्ये आहे, सार हा पण शब्द आहे सार, वडी हा शब्द या शब्दामध्ये नाही आहे, तसेच साडी हा सुद्धा शब्द या शब्दामध्ये येतो. वडी नाही या, वाडी हा शब्द इथं आहे, परंतु पर्यायामध्ये दिलेला आहे वडी, म्हणजे याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 3 वडी. पुढचा प्रश्न पाहू, धूम ठोकणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ कोणता? आता धूम ठोकणे म्हणजे काय, तर पर्याय 1 दिले वेगाने धावणे, 2 खूप मार देणे, 3 कपडे धुणे आणि 4 आहे धोधो वाहणे. तर याचं उत्तर येणार आहे धूम ठोकणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो, तर वेगाने धावणे किंवा पळत सुटणे असा त्याचा अर्थ होतो. पुढचा प्रश्न आहे बघा पाचवा, पुढीलपैकी कोणती रूपे रची नाहीत? आता बघा, पर्याय आहेत सर्व, सम्राट, 3 आहे राष्ट्र आणि यापैकी नाही. आता बघा, सर्व, सम्राट, राष्ट्र याच्यामध्ये र र र आहे, तर हे सर्व काय आहेत तर रची रूपे आहेत, यापैकी नाही हे याचं काय येणार आहे, उत्तर येणार आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, पुढीलपैकी अचूक शब्द कोणता? पुनर्वसन, पुनर्वसन, पुनर्वसन आणि पुनःवसन. म्हणजे बघा, पहिल्या पर्यायामध्ये व वर रफार आहे, दुसऱ्या पर्यायामध्ये न वर रफार आहे, तिसऱ्या पर्यायामध्ये स वर रफार आहे आणि चौथ्या पर्यायामध्ये नच्या पुढे विसर्ग दिलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 1, पुनः व वर आपण रफार देतो त्यावेळेस काय होतं, तो पुनर्वसन हा शब्द अचूक होतो. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, पुढीलपैकी कोणत्या गटातील शब्द क्रियाविशेषण या शब्द जातीतील आहेत? आता पर्याय 1 आहे अरे रे शाबास, पर्याय 2 परंतु म्हणून, पर्याय 3 आहे आता इकडे आणि पर्याय 4 आहे करिता आणि साठी. आता बघा, अरे रे आणि शाबास हे दोन शब्द आपण का केव्हा वापरतो, तर हे दोन शब्द का आहेत तर केवल प्रयोगी अव्यय आहेत. पर्याय क्रमांक 2 परंतु आणि म्हणून हे काय आहेत तर हे दोन्ही आहेत उभयान्वयी अव्यय. पर्याय क्रमांक 3 आता आणि इकडे हे दोन्ही आहेत क्रियाविशेषण अव्यय आणि पर्याय क्रमांक 4 करिता आणि साठी हे दोन आहेत शब्दयोगी अव्यय. म्हणजे आपल्याला काय विचारले आहे तर इथं क्रियाविशेषण विचारले, म्हणजे याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 3 आता आणि इकडे. पुढचा प्रश्न आहे बघा, पुढीलपैकी कोणत्या वाक्यातील क्रियापद सकर्मक आहे? पर्याय 1 गवळी धार काढतो, पर्याय 2 आंबा नासका निघाला, पर्याय क्रमांक 3 मला घरी यावयास रात्र झाली, पर्याय क्रमांक 4 सुनील उद्या पुण्याला जाईल. आता बघा, या वाक्यामध्ये क्रियापद कोणते कोणते आहेत बघा, काढतो, निघाला, झाली, जाईल. आता याच्यामध्ये गवळी धार काढतो हे क्रियापद कसं आहे तर सकर्मक क्रियापद आहे, कारण गवळी काढतो असं जर यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस त्या वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही, त्यामुळे आपल्याला तिथं कर्माची गरज लागते. काढतो या क्रियापदाला काय होते तर कर्माची गरज लागते, म्हणून हे काय झालं तर सकर्मक क्रियापद आहे. त्याचप्रमाणे पुढचं पाहू. आता पुढचा प्रश्न आहे, मराठीतील आद्य गद्य ग्रंथ कोणता? पहिला आहे विवेकसिंधू, 2 लीलाचरित्र, 3 ज्ञानेश्वरी आणि 4 आहे यापैकी नाही. तर इथं बघा, याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 2 लीलाचरित्र. आता बघा, तुम्हाला वाटेल इथं विवेकसिंधूसुद्धा आहे, परंतु काय झालेलं आहे आपल्याला इथं गद्य ग्रंथ विचारलेला आहे. विवेकसिंधू हा काय आहे तर काव्य ग्रंथ आहे. मग ज्यावेळेस मराठीतील आद्य काव्य ग्रंथ कोणता म्हणतील त्यावेळेस काय येणार, विवेकसिंधू हे उत्तर येणार आणि गद्य ग्रंथ विचारतील त्यावेळेस लीलाचरित्र हा हे उत्तर येणार. समजलं मित्रांनो? पुढचा प्रश्न आहे बघा, पुढीलपैकी पूर्ण वर्तमान काळाचे वाक्य कोणते? पर्याय 1 आहे मधुने लाडू खाल्ला असेल. पर्याय 2 मधुने लाडू खाल्ला होता. पर्याय 3 मधु लाडू खातो आणि पर्याय 4 आहे मधुने लाडू खाल्ला आहे. तर पहा, आता मधुने लाडू खाल्ला असेल, असेल म्हणले, ज्या वेळेस असेल असे तर त्यावेळेस काय येतं मित्रांनो, तर भविष्यकाळ असतो, म्हणजेच पूर्ण भविष्यकाळ आहे. मधुने लाडू खाल्ला होता, होता म्हणल्यावर आपण काय म्हणतो तर भूतकाळ असतो, म्हणजे हा पूर्ण भूतकाळ आहे. आणि मधु लाडू खातो म्हणजे हा काय झाला, साधा वर्तमान काळ आहे. आणि मधुने लाडू खाल्ला आहे म्हणजे ही क्रिया आत्ता नुकतीच घडलेली आहे पण ती पूर्ण झालेली आहे आणि वर्तमान काळात, म्हणून काय आलंय, मधुने लाडू खाल्ला आहे हे काय येणार आहे, याचं उत्तर येणार आहे. पूर्ण वर्तमान काळाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 हे आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, भुजंग प्रयात वृत्तातील गण कोणते? पर्याय 1 त त ज ग ग, पर्याय 2 य य य य, पर्याय क्रमांक 3 त भ ज ज ग ग, पर्याय क्रमांक 4 आहे न न म य य. तर आता बघू, पहिला पर्याय आहे तो त त ज ग ग हा आहे इंद्रवज्रा वृत्ताचा गण. पर्याय क्रमांक 2 4 वेळा य य य आहे तो आहे भुजंग प्रयात वृत्ताचा गण. पर्याय क्रमांक 3 त भ ज ज ग ग हा आहे वसंत तिलकाचा गण आणि हा न न म य य हा आहे मालिनी वृत्ताचा गण, सॉरी मालिनी वृत्ताचा गण. म्हणजे आपल्याला इथं काय विचारलेलं आहे, भुजंग प्रयात वृत्तातील गण म्हणले, म्हणजे याचं काय येणार आहे, पर्याय क्रमांक 2 हे याचं काय येणार आहे, उत्तर येणार आहे. 4 वेळा य य य हे याचं उत्तर येणार आहे. समजलं मित्रांनो? आज आपण 2021मध्ये पेपर नंबर 1 मधील टीईटी एक्झाममधील जे मराठी व्याकरणाचे प्रश्न होते त्यातील काही प्रश्न पाहिलेले आहेत. काही उरलेले प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye friends.